21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.
खरं म्हणजे आज या ठिकाणी ग्रामस्थांशी चर्चा करत असताना इथल्या पाटपाण्याचा जो प्रश्न आहे या संबंधानं देखील संबंधित अधिकाऱ्याशी मी बोललेलो आहे. जे हे चालू सध्या जे पाणी आहे ते देखील ते आणखी काही दिवस ते वाढवावं अशा प्रकारची विनंती देखील अधिकाऱ्यांना केलेली आहे. प्रमुखतः या चिंचोली गुरव गावामध्ये जे चाऱ्याचा जो अरुंद चाऱ्या आहेत आणि ते असे एकमताचे काही जे प्रश्न आहेत तेव्हा या संबंधाचे कालव्याचे जे अधिकारी आहेत आणि आपल्या इथले सर्व जे प्रमुख ग्रामस्थ आहेत यांची बैठक हा साधारण पुढच्या महिन्यामध्ये आपण घेण्याचं ठरवलेलं आहे आणि त्या दृष्टीनंच यामध्ये चर्चा करून निश्चितपणानं सर्व गावाची एकत्र एकीची भूमिका ठेवून आपल्यावर याच्यात चांगल्या प्रकारचं भविष्यामध्ये पाटपाण्याचं जास्तीत जास्त इथे लाभ घेता येईल अशा प्रकारची कृती करता येईल असे प्रयत्न आहेत.
प्रवरा फुटवेअरला 21 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल 7 सप्टेंबर ते 7 नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर 15% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, 9011777128.